हे सरकार जास्त दिवस चालेल का? अबकी बार 400 पार तर झाले नाही आणि आता 240वर भाजपला रोखून धरण्यास विरोधकांना यश मिळाले. त्यामुळे मोदींनी सरकार बनवण्यासाठी आंध्राचे चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे नितीश कुमार यांची साथ घेतली. पण या दोघांच्या बाबत शंका कुशंका आताच व्यक्त होत आहेत. चंद्राबाबू नायडू महत्त्वाच्या पदासाठी अडून आहेत. त्यामुळे लोकसभेमध्ये महत्त्वाच्या जागा वाटप करताना मोदींना तारेवरची कसरत करायला लागले. डी.के. शिवकुमार यांच्याशी एका विमानतळावर चंद्राबाबू नायडू यांची कालच भेट झाली. त्यांनी गर्दीतून दूर जाऊन गुप्तपणे काही संवाद साधल्याचे सांगण्यात येत आहे. आणि त्यामुळे आता चंद्राबाबू नायडू त्याचबरोबर नितीश कुमार यांना सांभाळून नेत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 100% तारेवर कसरत करावी लागली.